नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर नाश्ता वगैरे झाला आहे आमचा. तर बघा, काम चालली दोघींची. चाललो आहे फलटणला, सांगलीला. तिकडे कार्यक्रम आहे देवाचा. हां.
रोज रोज काय चार्जिंग?
तर बघा, आता आम्ही निघलो आहे सगळे. तर बघा, या दोघी अजून मागच आहे ती. गावाला आलोय तर जरा फिरायचं आता मस्त मस्त. झालं आता, परत 2-3 दिवसानं जाणार मुंबईला. आम्ही गाडी पकडायला आलेलो आहे इथं सर्व.
डायरेक्ट.
काय जागाच नाही आम्हाला, म्हणून थांबलोय आम्ही. गाडीच येत नाही लवकर इकडे. बसलोय आम्ही बोर होऊन सगळे. तर बघा, आम्ही कसं बसलोय बघा दोघी. शिरवळला उतरलोय आता आम्ही सर्व. तर लोणंदची गाडी एक विचारून येतो. गाडी भेटली. हे बघा, आम्हाला लोणंदची गाडी भेटली आहे.
एक उलट घ्या पाहिजे.
तर बघा, आता इथं उतरायला लागलो आम्ही. इथं उतरायला लागले सगळे. लोणंदमध्ये फलटणची गाडी लागली आहे. नाणी खायला आणा गेली चिंगीला. ये लवकर. तर बघा, आता फलटणची गाडी भेटली आम्हाला. तर आता चाललोय आम्ही. बस. आता आपण फलटणमध्ये बसलो या स्टेशनला. हे आमचे मामा. जाऊ दे, गेलाय तिकडे. कोणी बी देतात नीट. तर बघा किती गर्दी आहे. बारामतीची गाडी पकडली आहे. चिव, कसं वाटतंय ग?
मला.
चिंगे, तुला?
हो.
कसं वाटतंय?
छान.
असं तक तक. आता आम्ही उतरलो इथं. कोणचं गाव आहे बाळा? काय नाव आहे पण?
सांगू.
सांगली, सांगवी. हां, इथं आलो. मला घ्यायला गाडी आलेली आहे. पोलीस आहे इथं. आतमध्ये अजून लांब आहे म्हणून गाडी आलेली आहे. घरात आलो तर मला घर जाते. किती मस्त बनवले बघा. तर मग पूजेची समीक्षाच निघलेली, समीक्षा नाही आली. परतच्या बारीला.
उद्याच सांगतो.
बघा किती मस्त आहे बघा. तर बघा, पपईचेच पूर्ण झाडं लावले.
रेश्मा.
मावशीचं घर आहे. माझ्या वहिनी आहे ना, त्यांच्या मामी आहेत.
मावशीच आहे म्हणे.
तर चला, आता आपण वर जाऊया पहिला. तर बघा किती मस्त घर बांधले का नाही. इकडं बी वॉशरूम, इकडं दोन रूम झाले. इकडं बी आहे, इकडं बी एक रूम. टेरेस बघा. किती मस्त आहे ना.
आता त्यांच्यासोबत बोलत होते, त्यांचं आहे का हे घर?
हम्म.
Very good.
छान, खूप मला खूप आवडलं घर. चला, आता आपण खाली जाऊया. मी धावते मग, मस्त बांधले दोन दोन. तर आपण खाली जाऊया. त्यांची पूजेची तयारी चालू आहे. आमची चिंगीचं काय चाललंय, घासून पाणी भरा पियाला घ्यायचं चालू आहे.
तेवढी चालेल. मोबाईल कुठे?
हाय का?
हा.
तर बघा, मी बी तयार झाली आहे, तर कारण की पाच पावले करणार आहे, त्यासाठी आम्ही चाललो आहे. बघा, तुम्हाला दावते कसं असतं. तिकडे तिकडे जा, तिकडे जा. आज जाऊन. बस.
इथे माड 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 फोन दे.
तुझ्याकडे. बारकी बारकी राहिलं बघ.
चिकू.
बस बस. तर बघा, सगळे तिकडे निघून गेले. ते सगळं काय असतं देवाचं ते घेऊन तिथं आरती झाली. आता आम्ही आलो बघा परत त्यांच्या घराकडे.
तर बघा, हा प्रसाद इथं दावून आले. तर बघा, सगळ्या लाईनीत बसले ती. आता काय होणार काय माहिती नाही.
तेच काय का तेच काय.
तर बघा, आमची चिव कशी जेवती या. चिंगी बघा, गलास खाती.
तू तुला कांदा, तुला कांदा दे आपल्या, तुला कांदा दे आपल्या. आम्हाला बी दे, आईला बी दे.
ए बघ, चिकू चिकू चिकू, आमची चिकू.
जेवायचं नाही का तुला?
चावती चावती. ए यावरती बघ की.
ए खाली बघते मी. हा, काढ फोटो.
बघा, मी आता जेवून आली आहे. नानी आणि वहिनी सगळी जेवायला बसली होती आणि जरा आराम करते. अचानकच दात दुखायला लागलाय म्हणून तर चिवनं बी जेवली, चिंगी बी जेवली आणि बघा त्यांचं काय चाललंय. माझा आवाज तुम्हाला येणार नाही, पण आम्ही जागरण गोंधळासाठी थांबलेलो आहे. बघूया आपण जागरण गोंधळ.
यांनी 50 रुपये दिले आणि एक आंबाबाईचं गाणं पाहिजे.
आता बघा, रातभर हा प्रोग्राम चालू राहणार आहे. आपण बघूया, चला. सायलेंट झाली सगळी. हिनं नाक धरले.
नागाच्या पिल्ल्याला तो
चांगलं गाणं.
काव झाला जागा आता.
उठा पांडुरंगा दिवा, उठा पांडुरंगा, गाऊ झालं.
पारंपार महिमा तुझा पारंपार बसविले तू, बसविले तू पंढरपूर.
कुठे नाही जायचं?
कोणी आहे ना सोबत?
चला.
थांब, मला व्हिडिओ करायचा.
लागायचं नाही ना. हा आहे मागे.
राम हो राघोबादाजी बोलवा कर नायकाला, बोलवा कर नायकाला.
आता 3:45 झाले ती, आता आरती होईल है ना? आरती होणार ना आता?
जय राम माता कुंपण बांधा.
बघा आता आरती वगैरे झाली हा, आता उचलायची तयारी चालू केली त्यांनी. इकडं आहेरचं चालू.
नितीन मोरे यांच्याकडून संपूर्ण पोशाख होत आहे. यांच्याकडून 500 रुपये होत आहे. शंकर परदेशी यांच्याकडून संपूर्ण पोशाख होत आहे. मच्छिंद्र बिसे यांच्याकडून 201 रुपये होत आहे.
अंबाबाईचं वजन उतरलं का? काळूबाईचं वजन उतरलं का? कुलदैवताचं वजन उतरलं का? आई राजा.
सूर्यकांत मोरे यांच्याकडून संपूर्ण पोशाख होत आहे.
काय बदलायचं? सर्व कार्यक्रमात आम्ही सगळी झोपायला लागलो. तर वाजले 4. तर फोन तिकडे. Good night. Video कसा आहे कमेंटमध्ये सांगा.